या व्हिडिओद्वारे अ, CHANDRAPUR जिल्ह्यातील लोकांना अ, हे सांगू इच्छिते की जर आपल्याकडे कोणत्याही सरकारी कामाकरता अ, कोणताही लोकसेवक आणि
आया ना?
ये नहीं, उसका पहले का देखना.
कुठलाही अधिकारी सेवन काल नागभीडमध्ये जो प्रकरणे पंधरा हजार रुपयाची मागणी केलेली होती, तर त्याच्यामध्ये पहिला हप्ता पाच हजाराचा आणि नंतर दहा हजार असं त्यांनी अ, त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं.
तो भी आया.
एक एम एस सी बी एक शिक्षण
आहे ना, पड़ता बहुत काम कर रहा था.
अप्रुव्हल कधी होणार तुमच्या व्हिडिओचं? काय उलट तुम्ही जेवढी पब्लिसिटी द्याल ना ह्याला, तेवढं त्या तक्रारी आमच्याकडे जास्त येतील असं आहे. म्हणून मी तुम्हाला कधी नाही नाही म्हणत की काय होतं की तेवढंच लोकांपर्यंत गेला तर मग माझ्या काय काय हा हा नाही नाही बरोबर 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 आहे तुमचं.
जितनी खबरें चलेगी उतना लोग जागरूक होंगे और लोगों को डर निकलेगा उसके लिए.
म्हणून मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी थोडीशी आपले कारवाई पण वाढलेल्या आहेत, तर तेवढी जनजागृती पण आपली होते, त्याच्यामुळे मग ते होऊन जातात कारवाया. अ, काल नागभीडमध्ये जो ट्रॅप झालेला आहे त्यामध्ये फिर्यादी हा एका शाळेमध्ये वाढोणा येथे मुख्याध्यापक आहे आणि ते दोन हजार बावीसला तिथून निवृत्त झालेले आहेत. तर त्यांचा र-, रजा रोखीकरण, अ, च्या ह्याच्यासाठी त्या त्यांच्या शाळेतील, अ, लिपिकाने जो काल आपण अरेस्ट केलेला आहे त्यांनी त्याच्यामध्ये पंधरा हजार रुपयाची मागणी केलेली होती. तर त्याच्यामध्ये पहिला हप्ता पाच हजाराचा आणि नंतर दहा हजार असं त्यांनी, अ, त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं. तर त्यापैकी काल पाच हजार रुपये स्वीकारताना त्याला काल ए सी बीने अटक केलेली आहे.
आतापर्यंत दोन हजार चोवीसमध्ये किती?
आतापर्यंत दोन हजार चोवीस मध्ये CHANDRAPUR युनिटने एकूण नऊ ट्रॅप केलेले आहेत. अ, त्याच्यामध्ये विभाग वाईज म्हणाल तर मग, अ, एकूण महसूल विभागला एक आहे, महानगरपालिका एक आहे, आरोग्य विभाग एक, पंचायत विभाग दोन, अ, राज्य उत्पादन शुल्क एक, अ, एम एस सी बी एक, शिक्षण विभाग दोन, असे एकूण नऊ ट्रॅपमध्ये आतापर्यंत एकूण चौदा, अ, लोकसेवकांना, अ, CHANDRAPUR युनिटने अरेस्ट केलेला आहे.